नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे की ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे किंवा पूरग्रस्त जे अनुदान वाटप करण्यात आले होते सरकारकडून, त्यामध्ये अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांचं फार्मर ID नसल्यामुळे त्यांना अनुदान मिळालं नाही. त्यानंतर काही शेतकरी असे होते की सामायिक क्षेत्रामुळे त्यांचं अनुदान मिळालं नव्हतं किंवा अन्य कारणामुळे, अन्य काही कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना सामायिक क्षेत्राचे किंवा आपले जे फार्मर ID नसल्यामुळे जे अनुदान त्यांच्या खात्यावरती आले नाही आहे, तर त्यांच्यासाठी आता एक शेवटची संधी आहे. जे KYC करायची वेबसाईट आहे ती पुन्हा सुरू झालेली आहे आणि 30 नोव्हेंबर ही सरकारने शेवटची तारीख दिलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांना अजूनपर्यंत अतिवृष्टीचे खरडून गेलेले किंवा जी सरकारने वितरित केलेली मदत आहे ती मदत ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही त्यांच्यासाठी शेवटची संधी आहे की 30 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी KYC करून घ्यायची, जेणेकरून त्यांना याचा लाभ मिळेल. ज्या ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीची मदत बाकी असेल त्यांनी आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून आपला VK number घ्यायचा आणि जवळील सेतूवरती जाऊन आपली KYC ही करून घ्यायची, जेणेकरून कोणतेही शेतकरी वंचित राहणार नाही. याची मित्रांनो काळजी घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ हा शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील.